आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
रोह्यात हनुमान नगर आणि संभे येथे घरांजवळ दरड कोसळली. मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता, प्रशासनाने दखल घेण्याची गरज. रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असून वादळ वाराही मोठ्या प्रमाणात सुटत आहे. परिणामी नागरिकांच्या जीवाला धोका असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनातर्फे देण्यात आले आहेत. रविवारपासून मुसळधार पडणारा पाऊस आणि वादळ वारा यामुळे हनुमान टेकडीजवळचा डोंगर खचला असून हनुमान नगर येथे दरड कोसळल्याची घटना घडली. ही दरड गीतराज मस्के यांच्या घराजवळ कोसळली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र यापुढेही येथे दरड कोसळून घातपात होण्याची दाट शक्यता आहे. या घटनेमुळे नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाने या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन हनुमान नगर परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेची काळजी घेऊन तिथे संरक्षक भिंत बनवावी, तसेच रस्त्यालगतचे अतिक्रमण उठवावे, अशी मागणी हनुमान नगरमधील ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान रोहा नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक अजय कुमार एडके, अधिकारी काळे, निवास पाटील तसेच वनखात्याचे अधिकारी यांनी सदर घटनेची पाहणी केली. रायगड जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत आहे. मुसळधार पाऊस, वादळवारा यामुळे रायगड जिल्ह्यातील काही डोंगर खचत चालले आहेत, तर अनेक ठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना घडत आहे. रोहा तालुक्यातील संभे गावात रात्रीच्या सुमारास दरड कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. गावातील निलेश यशवंत सानप, संदीप किसन निंगावले यांच्या घरांचे व सार्वजनिक सामाजिक सभागृहाचे मोठे नुकसान झाले. बाधित नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले असून गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. मंडळ अधिकारी संदेश पाटील आणि तलाठी श्रीनिवास पवार यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली व नागरिकांना धीर दिला. रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हनुमान नगर भागात दरड कोसळण्याची घटना घडली. यामुळे सर्वच जण भयभीत झाले आहेत. सकाळी माजी नगराध्यक्ष समीर शेडगे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि प्रत्यक्ष पाहणी करून रोहे नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय कुमार एडके यांना परिस्थितीची माहिती दिली. मुख्याधिकारी तथा प्रशासक अजय कुमार एडके साहेब यांनी रस्त्यालगतचे अतिक्रमित बांधकाम आणि राज्यमार्ग खचण्याची दाट शक्यता निर्माण झाल्याने तात्काळ अतिक्रमण हटविण्यासाठी कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी रोहे नगर परिषदचे अधिकारी निवास पाटील, काळे साहेब तसेच वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम उपविभाग रोहा यांना देखील रस्त्यालगतचे अनधिकृत अतिक्रमण विषयी कारवाई करण्याच्या सूचना केल्या आहेत.
दरम्यान हनुमान नगर येथे केलेल्या अतिक्रमणामुळे डोंगर भागाला हानी पोहोचली असून चोवीस तासात सदर अतिक्रमण हटविण्याबाबत नोटीस बजावली आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण काळजी घेतली जाईल, असे मुख्याधिकारी तथा प्रशासक अजय कुमार एडके यांनी सांगितले.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.